आमच्या निवडणुका येतात त्यावेळेला आम्ही आमची बाजू मांडतो, पण पदाधिकारी म्हणून आम्ही आमची बाजू मांडतो, पण कार्यकर्त्यांची ज्या वेळेला निवडणुका येतात, मग ती ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल, त्यावेळेलाही त्यांना बळ देणं हे जसं पक्षाचं आहे तसं आमचंही काम आहे. आणि ते जर आपण पूर्णपणे केलं तर आपल्याला 100% विजय मिळवता येईल. त्यासाठी आपले जे स्थानिक, आपले जे पदाधिकाऱ्यांमधले हेवे दावे की आपल्यातले जे वाद आहेत हे जर आपण संपवले तर कोणतीही लढाई आपल्यासाठी आपला विजय रोखू शकणार नाही आणि आपण 100% विजय होऊ शकतो. तर आता काय झालंय की आम्ही जे इथले पदाधिकारी बसतो त्यांच्यात आमच्यात एक वाक्यता नसल्यामुळे प्रत्येकाकडे कार्यकर्त्यांची वेगवेगळी फळी आणि कार्यकर्ता त्याच्यामुळे संभ्रमात आहे. आणि हा संभ्रम दूर झाल्यावरतीच आपण 100% या जिल्ह्यात विजय मिळवू शकतो. कारण कार्यकर्ता हा खंबीर आहे आणि कार्यकर्ता हा प्रामाणिक आहे. फक्त त्या कार्यकर्त्याला जे आपण पाठीवर हात मारणारे जे आपण पदाधिकारी आहोत यांनी आपली ताकद ही पूर्णपणे त्याच्या पाठीशी उभी राहिली पाहिजे आणि तरच आपण विजय मिळवू शकतो. मला आज लवकर जायचंय, मी मगाशी खासदार साहेबांनी सांगितलंय, तरी मला वाटतं जी काय परिस्थिती आहे तर त्याच्यामुळे साहेब कुठेतरी असं बघितलं मी तर बऱ्याच जणांच्या मध्ये जी गटबाजी आहे ती होऊ नये म्हणून सुरुवात मी माझ्यापासून करतोय. मी माझ्या पदाचा राजीनामा तुमच्याकडे देतोय, उद्धव साहेबांना तुम्ही द्या आणि जो पक्ष निर्णय घेईल त्या निर्णयाशी मी सहमत असेल आणि तुम्ही जी जबाबदारी द्या त्याबद्दल मी पुढचं काम करेन. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.